नमस्ते मैत्रिणींनो, आपण कोबी आणि पालकपासून एक रेसिपी बघणार आहोत. कोबीची पानं मी अशी काढून घेतलेली आहेत, पालकाचे पण थोडे मोठे थोडे लहान असे पानं घेतलेले आहेत. ही आहे मुगाची डाळ. एक तीन तास झालं मी भिजत घातलेली होती गार पाण्यातच, तर आता ही चांगली भिजलेली आहे. हे बघा, ही धुवून घेणार आहे स्वच्छ दोन पाण्याने. इथं आलं घेतलेलं आहे अर्धा इंच, एक चमचा जिरे घेतलेले आहेत, लसूण घेतलेला आहे एक आठ नऊ पाकळ्या आणि एक पाच हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. हे आता हे डाळीमध्ये घालून सगळं आपण बारीक त्याची पेस्ट करून घेणार आहोत. तर ती मी करून घेते. आता मिरच्या, आलं, लसूण सगळं यामध्ये घालून बारीक वाटून घ्यायचं आहे. गरज लागली तरच थोडंसं पाणी घालणार आहे, एखादा एक दोन चमचे, नाही तर मग तसंच वाटून घेणार आहे. एकदम बारीक पेस्ट करायची त्याची. हे आता मी करून घेते. आता डाळ आपली वाटून झालेली आहे, ती आता बाउलमध्ये मी काढून घेते. पाणी आपण गरम करायला ठेवलेलं आहे, त्यामध्ये थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे आपल्याला. आणि ही कोबीची पानं आहेत ती एक एक करून यामध्ये घालायची आहेत. याचा जाड देठ आहे तो काढून घेतलेला आहे. एखादा अर्धा मिनटं पाण्यामध्ये ठेवून थोडंसं पान मऊ झालं पाहिजे. हे बघा कसं मऊ झालंय भाग, त्यामुळे थोडंसं एक अर्धा मिनटं तरी ठेवायचंच पाण्यामध्ये. असे सगळे पानं आता मी गरम पाण्यामधनं काढून घेते. आता इथं पालकाची पानंसुद्धा मी स्वच्छ धुवून घेतलेली आहेत आणि हे पण आता थोडंसं गार पाण्यातनं काढून घेतलेलं आहे. तर आता आपण पुढची प्रोसेस बघूया. आता ही डाळ जी वाटलेली आहे ती या बाउलमध्ये आपण काढून घ्यायची आहे. तर यामध्ये आपल्याला घालायचं आहे हे डाळीचं पीठ आहे दोन चमचे, त्यानंतर एक चमचा घालायचा आहे आपल्याला तांदळाचं पीठ, हिंग घालायचं आहे, हळद घालायची आहे, कांदा लसूण मसाला घालायचा आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता, कारण आपण लाल हिरवी मिरचीसुद्धा घातलेली आहे, त्यामुळे एकच चमचा मी छोटा घातलेला आहे. त्यानंतर घालायची आहे कसुरी मेथी. कसुरी मेथी आहे थोडीशी कुचकरून घालायची आहे. त्यानंतर घालायची धना पावडर, गरम मसाला आहे, तीळ घालून घ्यायचे आवडीनुसार. थंडीमध्ये तीळ खाल्लेले चांगले राहतात. आणि मीठ घालून घ्यायचे आपल्याला चवीनुसार. आता यामध्ये घालायची आहे कोथिंबीर आणि हे चांगलं आता मिक्स करून घेऊया. इकडं मी पाणी तापायला ठेवलेलं आहे. फाटलेली पानं असली तरी काही हरकत नाही, आपल्याला त्याचा रोलच बनवायचा आहे. हे लावून घेऊया आपण. ज्या चाळणीमध्ये आपल्याला वाफवायला ठेवायचं आहे त्याला सुद्धा मी तेल लावून घेतलेलं आहे. छोटे छोटे पानं आहेत ती आतमध्ये घालून घ्यायची. लहान पानं असतील किंवा फाटलेली पानं असतील तर ती आतमध्ये घालून घ्यायची. कोबी पण सहसा कोण मुलं खात नाहीत, मग अशा वेगवेगळ्या जरा रेसिपी करून मुलांना घातल्या तरी चालतात. आता याचा रोल बनवूया आपण. थोडं गरम पाण्यात घातल्यामुळं ना हा जाड भाग आहे ना तो जरा मऊ झालेला आहे, त्यामुळं वडी वळायला आपल्याला सोपी जाते. याप्रमाणे आपण आता वड्या करून घेणार आहोत सगळ्या. या चाळणीला मी तेल लावून घेतलेलं आहे. तर अशा प्रकारे आपण आता सगळ्या वड्या करून घेऊया. मोकळं राहतं हे थोडंसं पीठ लावून हे आतमध्ये जरी दुमडून घेतलं तरी चालतं. आपण जशी आळूची वडी बनवतो त्या प्रकारेच हे करायचे आहे. तर अशा ह्या आता करून घेऊया सगळ्या. तर आपल्या वड्या झालेल्या आहेत, ते वाफवायला ठेवून देऊया. याच्यावर ताट घालूया. याच्यावर जड आपण आता खलबत्ता ठेवणार आहोत. वीस मिनटं आपण मंद गॅसवर आपण हे वाफून घेणार आहोत. आता वडी उकडली का बघूया. उकडलेली आहे, हे बघा. आता ह्या थंड करून घेऊया. गॅस बंद करते. चाळण बाहेर काढून वड्या ह्या गार करून घेते मी. ताटामध्ये मी वड्या ओतून घेतलेल्या आहेत, आता त्या गार होत आहेत. गार झाल्यावर मग आपण कट करून फ्राय करून बघूया.
इथे वड्या गार झालेल्या आहेत, कट करून घेऊया. इकडं तेल ठेवलेलं आहे तापत. अशा कच्च्या जरी खाल्ल्या तरी चालतात, किंवा तुम्हाला जर तळून खायचे असेल किंवा शॅलो फ्राय करून खायचे असतील तरी चालतात. हे बघा, छान झाले. ते आता आपण तळून घेऊया. ते काढून घेऊया. छान कुरकुरीत असे तळलेले आहेत. वड्या आपल्या तळून झालेल्या आहेत. तर नक्की करून बघा, लाईक करा, शेअर करा. कशी रेसिपी वाटली मला हे कमेंटमध्ये सांगा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. शेजारीच बेल येते ती ऑलवर ठेवून प्रेस करायला विसरू नका. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.